धुळे शहराला पाणीपुरवठा करण्यासाठी अतिरिक्त हरण्यामाळ तलावाची निर्मिती अक्कलपाडा मध्यम प्रकल्पाचे टेल टँक म्हणून करण्यात आली. हरण्यामाळ तलाव भरण्यासाठी दोन हजार सातमध्ये जम्बो कॅनलची निर्मिती करण्यात आली. जम्बो कॅनलमधून अक्कलपाडा मध्यम प्रकल्पाचे वाहून जाणारे पाणी हरण्यामाळमध्ये टाकून उन्हाळ्यामध्ये नकाने तलाव भरून धुळे शहराला पाणीपुरवठा केला जात होता. मात्र भाजपा सत्ताधाऱ्यांनी अक्कलपाडा पाणीपुरवठा योजना कार्यान्वित करण्याच्या नावाखाली पाटबंधारे विभागाला हाताशी धरून अक्कलपाडाचे वाया जाणारे पाणी जम्बो व एक्सप्रेस कॅनॉलमध्ये न सोडता जाणीवपूर्वक हरण्यामाळ व नकाने तलाव कोरडा ठेवण्यात आला असून अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचे श्रेय घेण्याकरिता हा दुर्दैवी प्रकार भर उन्हाळ्यात धुळेकरांच्या घशाला कोरड आणणारा ठरला आहे, असा आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाच्या पदाधिकाऱ्यांनी ऑन the spot पंचनामा करत सत्ताधाऱ्यांवर केला आहे. सात महिन्यांपूर्वी एक्सप्रेस कॅनॉलच्या स्वच्छतेसाठी मनपाने नऊ लाखांचे टेंडर काढले, पण कॅनॉलमध्ये कुठलीही स्वच्छता झाली नसून केवळ कागदोपत्री टेंडर काढून पैसे काढले गेले, असा देखील आरोप सेनेने केला आहे. पावसाळा तोंडावर आला असताना येणाऱ्या उन्हाळ्यात पाणी टंचाईची परिस्थिती उद्भवू नये म्हणून सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी एक्सप्रेस व दुरावस्था झालेल्या जम्बो कॅनलची ऑन the spot पाहणी करत तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. याप्रसंगी सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एक्सप्रेस कॅनलचे पाणी करता आले होते. त्याच्यामुळे असं आढळून आलेलं आहे की जम्बो कॅनलची दुरवस्था झालेली आहे आणि मागील तीन चार वर्षापासून हा सय्यदनगरपासून जो जम्बो कॅनल सुरू होतो आणि त्याच्यामध्ये त्याच्याद्वारे पूर्ण हरणमाळ धरण भरलं जातं. त्याचं योग्य प्रकारे काम न झाल्यामुळे तीन वर्षापासून कोरडा पडतोय आणि पुढे ह्याच हरणमाळचं धरणाचं पाणी झिरपून हे पुढे नकात आपला भरण्यात येतो आहे. मागच्या वर्षी सुद्धा नीट नियोजन न झाल्यामुळे अगदी दहा ऑक्टोबर पासूनच नकाने तलाव पूर्णपणे कोरडा पडला होता आणि तापी सोडून जे तर अक्कलपाडा सोडून जे दुसरं पाण्याचं स्रोत आहे धुळेकरांकरता, तो नकाने तलाव मागच्या सहा महिन्यापासून पूर्णपणे कोरडा पडला आहे. आणि ह्याच सय्यदनगरमध्ये येणाऱ्या जम्बो कॅनलची प्रॉपर व्यवस्थितपणे डागडुजी होऊन त्याचं ह्या वर्षी हरणमाळ आणि त्याद्वारे नंतर नकाने तलाव हा व्यवस्थित भरण्यात यावा अशी आम्ही शिवसेनेकडनं मागणी कलेक्टरकडे केलेली आहे.
या एक्सप्रेस कॅनलच्या इथे आम्ही भेट द्यायला आलेलो आहेत आणि धुळेकर जनतेला आमचं आव्हान आहे की आम्ही प्रशासनाची पोलखोल करायला इथं आलेलो आहोत. आपल्याला माहिती असेल की आम्ही इथे हा एक्सप्रेस कॅनल जवळ आता इथे आलेलो आहेत, याची खरी परिस्थिती आपण बघू शकतात. आपल्याला माहिती असेल की दोन हजार तीनमध्ये हा साडेसात किलोमीटरचा एक्सप्रेस कॅनल सय्यदनगरपासून सुरू केला तर आपल्याला नकाने तलावापर्यंत याचं काम पूर्णत्वास आलं होतं. आणि हा एक्सप्रेस कॅनल हा इतक्या जोराने वाहत होता त्यावेळेस दोन हजार तीनमध्ये आणि याच्याने धुळेकर जनतेची ताण मिटत होती. आणि नकाने तलावामध्ये सय्यदनगरमधून जे एक्सप्रेस कॅनलद्वारे एकदम जोरात पाणी वाहत होतं, नकाने तलाव भरत होता आणि धुळेकर जनतेची ताण मिटत होती. आम्ही प्रशासनाला याच्या बाबतीत वारंवार निवेदन दिलं आणि प्रशासनाला आम्ही वारंवार सांगितलं की एक्सप्रेस कॅनल याची स्वच्छता झाली पाहिजे. तर मागे धुळे महानगर शिवसेनेच्या वतीनं आमचे महानगर प्रमुख धीरज पाटील व आमचे धुळे शिवसेना महानगरचे पदाधिकारी यांनी त्यात आयुक्तांना भेट दिली आणि आयुक्तांनी त्यांना सांगितलं की आम्ही एक्सप्रेस कॅनलच्या याला साफसफाईला नऊ लाख रुपये दिले आहेत. तर आज आम्ही ते इथं स्पॉट व्हिजिट करायला आलो तर ते नऊ लाख रुपये कोणाला दिले, काय दिले, प्रशासनाचा गोड बंगाल, प्रशासनाने दुर्लक्ष केलं आहे आणि नऊ लाख रुपये इथे जर दिले असते आणि कोणाला दिले तर ही परिस्थिती आज नसती.
प्रतिनिधी रूपक बिरारी सह सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.